राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व आदिवासी विकास मंत्री नामदार अशोक उईके यांनी विधानभवनात महाराष्ट्र कृती समितीचे महासचिव उमेश ढोणे यांनी चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भेट घेऊन निवेदन दिले आहे. निवेदनाद्वारे महादेव कोळी समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी सरकारचे लक्ष केंद्रित करण्यासाठी यशवंत स्टेडियम येथे सुरू असलेला मोर्चा काढत असताना आमरण उपोषणाच्या सहाव्या दिवशी शासनाने मागण्या मान्य करा अशी मागणी केली असतानाही पोलिसांनी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अचानक कारवाई करत उपोषणकर्त्यांना ढोर ओढल्यासारखं ओढत नेऊन गाडीत कोंबून अटक केली आहे. ही कृती गंभीर आहे. राज्यातील कोळी महादेव आदिवासी समाजामध्ये संतप्त व्यक्त होत आहे. कोळी महादेव समाजाच्या तीन प्रमुख मागण्या मंजूर करण्यासंबंधाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ दखल घ्यावी असे उमेश ढोणे यांनी पाठवलेल्या निवेदनात सादर केले आहे. आंदोलनाचे नेतृत्व दत्ताभाऊ सुरवसे, बाळासाहेब बळवंत राज्यभरातून समाजबांधव मोठ्या संख्येने करीत होते. वरील अमानुष कृतीमुळे त्यांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली आहे.